बोलण्यात हायगाई करायची नाही, कारण मी बी बोलतच होतो की नाही. हात करंगले, मीच लढवणार, मीच लढवणार. बरं मी नाही म्हणलो माणसं राहतील का माझ्याबरोबर? येईल तो गाडी म्हणायचा, भाव कस काय जमत आलंय म्हणायचा. मला माहित होतं जमलेलं नाही, <laughs> जमत आलंय. आता काय काय गडी मला म्हणतील, भाऊ तुम्ही मागा सरला आता कसं? अरे निवडणूक झाली की शपथविधी आपली आहे. काय काय गडी रोज विचारायला यायची ती, खरंच शपथविधी आहे का? खरंच आहे, लाग कामाला. कारण सत्ता खासदार साहेब वाईट असते. मी भोगली, माझी गाडी आली, इंगोले साहेब वगैरे असायचं, हरणं वाजायला लागला, मागणं दहावीस गाड्या लागायच्या प्रत्येक तालुक्यात, एक किलोमीटर रांग असायची. मला वाटायचं आपलं वजन लय वाढायला लागलंय. मंत्रीपद गेलं, गाडीवालं बी गेलं आणि गाड्या बी गेला, मी एकटाच राहिलो. पहिलं गडी मला एक एक वाजेस्तोवर फोन करायचे, मी उचलायचा. आता मी फोन केला तर गडी उचली ना झाली. हे लय वाईट. हळवणकर साहेब, दुसरं सरकार आलं आणि मी मुंबईवरनं गावाकडे आलो गाडीतनं बसून. बॅग एक होती वर टाकली, थोड्या वेळानं खुर्ची टाकून रस्त्यावर बसलो. नेहमी सारखा माझ्या ध्यानातच नाही आपलं गेलंय सामान म्हणून. आणि खुर्ची टाकून बसलो. रस्त्यानं जाणाऱ्या येणाऱ्या गाडीचा माझ्या उजेड पडला की मला वाटायचं गडी आपल्याकडेच यायला लागली. एकानं सुद्धा खासदार साहेब काच बी खाली केली नाही हो, मी एकटाच खुर्चीवर राहिलो. ही लई वाईट असते, कारण सत्ता असली की सगळी पळती. ती आमच्या हळवणकर साहेबांचा दरबार भरायचा. मी कधी कधी फोन लावला की मला म्हणायचे दरबार भरलाय भाऊ, लोक फार आहेत, मला कामाची उरक होईना झाली या. आणि आता विचारलं जरा फेरफटका मारायला लागलो या. आता फक्त हिंदूराव शेळकेच आहेत, दरबार गेला. हे काही खरं नसतं. मला पहिलं खासदार असं वाटायचं, मंत्री झाल्यावर मी माझ्या पोरांच्या वर भांडण काढायचा, लगा लोक खाली आली ती भेटत जावा, रात्री दोन वाजता मी आलो या. हे आमच्याकडं इंगोले साहेब वगैरे जेवून गेली, येईल त्याला मी सोलापुरी भाकरी द्यायचा, ठेचा द्यायचा, शेंगदाण्याची चटणी द्यायचा, दही द्यायचा. आणि गडी खाताना मला म्हणायचे, भाऊ मंत्री बघितलं पण तुमच्यासारखा माणूस नाही.